जे प्रेम गोडवा असतो त्याबद्दलचा हा एक सण म्हटलं तरी काहीच हरकत नाही. भाऊ या शब्दाचा उलटा अर्थ काय होतो बरं? कोणी सांगेल? हा, उभा. उभा भाऊ या उल- शब्दाचा उलटा अर्थ उभा असा होतो, जो की प्रत्येक बहिणीच्या मागे खंबीरपणे उभा असतो. प्रत्येकच भाऊ प्रत्येक बहिणीच्या मागे खंबीरपणे उभा असतो आणि तिचे क्षणोक्षणी प्रत्येक ठिकाणी तिचं संरक्षण करत असतो. आपण जेव्हा आपल्या भावाला राखी बांधतो तेव्हा आपण देवाकडे एकच प्रार्थना करतो की देवा, माझ्या भावाला दीर्घ आयुष्य लाभू दे, त्याला कुठलं संकट येऊ नये. आणि भाऊ पण आपल्या भाऊ पण त्या बदल्यात आपलं संरक्षण करतो. बहीण भावातील नात्या नात्याचा हा उत्सव आहे. तसेच पुनश्च एकदा मी सर्वांना या बहीण भावाच्या नात्यातील रक्षा बंधन या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि इथंच थांबते.